दिनांक 29 जुलै 2024 रोजी गोपनीय माहिती मिळाली की श्रीरामपूर शहरात अवैधरित्या कॅफे चालू असून तेथे तरुण तरुणीला आक्षेपार्ह कृत्य करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जाते. अशी खात्रीशीर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व सोबत police sub inspector Magare, police sub inspector Mende तसेच तपास पथकाचे police Naik Karkhele, police constable Rahul Narwade, police constable Gautam Lagad, police constable Ramiz Raja Attar, police constable Ajit Patare, police constable Ambadas Andhale, police constable Tarde, police constable Chaudhari व चालक सर्फ सूर्यवंशी यांनी शहरातील 5 कॅफेंवर जाऊन खात्री केली असता आपली कॅफे, स्पार्कल कॅफे व MS 17 असे 3 कॅफेमध्ये तरुण तरुणीला आक्षेपार्ह कृत्य करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचे आढळले. तसेच कॅफेमध्ये शाळा कॉलेजमधील तरुण तरुणीही मिळून आल्याने एकूण 3 कॅफे चालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री वैभव कलुबर्म, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, श्री बसवराव शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Nitin Deshmukh, police sub inspector Magare, police sub inspector Mende तसेच तपास पथकाचे police Naik Karkhele, police constable Rahul Narwade, police constable Gautam Lagad, Ramiz Raja Attar, police constable Ajit Patare, police constable Ambadas Andhale, police constable Tarde, police constable Chaudhari व चालक सर सूर्यवंशी यांनी केली आहे.
श्रीरामपूर शहरात विविध ठिकाणी काही कॅफे कार्यरत आहे. त्यापैकी काही कॅफे हे तरुण तरुणींना म्हणजे कॅफेमध्ये आडोसा तयार करून तरुण तरुणींना खाजगी कृत्य किंवा अश्लील कृत्य करण्यासाठी जागा उपलब्ध करून देतात अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने काल आम्ही एकूण 6 टीम तयार करून श्रीरामपूर शहरातील 6 ठिकाणच्या कॅफेंवर एकाच वेळी छापा टाकला. त्यावेळी 3 ठिकाणच्या कॅफेंमध्ये बाकड्याभोवती पडदे वगैरे लावून आडोसा तयार करून तेथे तरुण तरुणींना खाजगी जागा उपलब्ध करून दिल्याचे निदर्शनास आले. तसेच एका कॅफेमध्ये 2 तरुण तरुणींचे जोडपे पण मिळून आले. तर त्या जोडप्यांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर मुंबई पोलीस कायदा कलम 110 117 प्रमाणे कारवाई केली. त्यांना समज देऊन त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिले. तसेच अशी जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफे चालकांवर सुद्धा मुंबई पोलीस कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढे ही कारवाई वेळोवेळी चालू राहील. तरी कुणाकडे याबाबत जर काही माहिती असली तर त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.